दिल्ली कॅपिटल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या दोन टीम्समध्ये कुठली गोष्ट कॉमन आहे तर ट्रॉफी. दोघांकडेही नाहीये. दोन्ही टीम्स प्रयत्न करतात का तर अगदी जीव तोडून करतात, पण ट्रॉफी जिंकतात का तर नाही. पण या वर्षीची I P L plan में थोडा चेंज रहने का ही गोष्ट सातत्याने ऐकते. म्हणजे कसं तर सिनियर प्लेअर अनकॅप्ड झाले, कॅप्टन बदलले, पंड्याचं मुंबईत हार्दिक स्वागत झालं. आर सी बी, दिल्ली आणि पंजाब या टीम सातत्यानं टॉप फोरमध्ये राहिल्या आणि I P L मध्येच थांबली. आठ मेला पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात धरमशालामध्ये मॅच सुरू होती, जी पहिल्या इनिंगच्या दहा ओव्हर झाल्यानंतर अचानक थांबवण्यात आली. कारण होतं भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव. त्या रात्री पाकिस्तानकडून सीमेवर सातत्यानं हल्ले केले जात होते. धरमशाला सीमेपासून जवळ असल्यामुळे तिथेही अलर्ट जारी करण्यात आला. मॅच अर्ध्यात थांबवण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी I P L स्थगित झाल्याची बातमी आली. दोन दिवसांनंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविराम झाला, सीमेवरचा तणाव कमी झाला आणि I P L सतरा मे पासून पुन्हा सुरू होणार ही बातमी आली. आता उरलेल्या मॅचेस फक्त सहा ठिकाणांवर खेळवल्या जातील. प्रवास कमी होईल, पण I P L स्थगित झाल्यानंतर आपापल्या देशात गेलेले प्लेयर्स पुन्हा भारतात येतील का याबद्दल मात्र शंका आहे. या ब्रेकनंतर I P एलचे नियम बदलले आहेत, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे काही प्लेयर्स I P L खेळायला पुन्हा येण्याची शक्यता कमी आहे आणि हीच गोष्ट टेन्शन वाढवणारी आहे. कुठले प्लेयर्स परत येणार नाहीत आणि यामुळे कुठल्या टीम्सचं ट्रॉफी जिंकण्याचं स्वप्न भंग होऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. I P L पुन्हा सुरू झाल्यानंतर ज्या प्लेयर्सच्या पुन्हा येण्यावर प्रश्नचिन्ह आहे ते प्लेयर्स मोस्टली ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेचे आहेत, कारण अकरा जून पासून या दोन देशांमध्ये वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल सुरू होणार. या फायनलच्या तयारीसाठी टेस्ट टीममधले अनेक प्लेयर्स पुढे ढकलण्यात आलेल्या I P एलसाठी उपलब्ध नसतील असं बोललं जातंय. पण क्रिकेट ऑस्ट्रेलियाचे सीईओ टॉड ग्रीनबर्ग यांच्या म्हणण्यानुसार ऑस्ट्रेलियाचे काही प्लेयर्स वगळता बहुतेक प्लेयर्स I P एलसाठी पुन्हा येतील. I P L खेळायची की नाही याचा निर्णय सर्वस्वी प्लेयर्सवर सोडण्यात आलेला आहे. ऑस्ट्रेलियाचा आणि सनरायझर्स हैदराबादचा कॅप्टन पॅट कमिन्स उरलेल्या I P एलसाठी भारतात येईल. आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये तो टीम लीड करणार असल्यानं तो येणार की नाही याबद्दल शंका होती, पण कमिन्स येणार आहे आणि ट्रॅव्हिस हेड सुद्धा. आता या दोघांवर वर्कलोड येणार नाही का, तर तुलनेनं कमी येईल, कारण एस आर एच प्लेऑफच्या रेसमधून बाहेर आहे. त्यांच्या फक्त दोन मॅचेस राहिल्यात ज्या खेळून हे दोघं पुन्हा कल्टी खाणार, पैसे पण येणार, कॉन्ट्रॅक्ट पण टिकणार, पाचही बोटं तुपात. बाकी टीम्सच्या प्लेयर्सची पण सेम सिच्युएशन आहे. गुजरात टायटन्सचे कगिसो रबाडा आणि गेराल्ड कोइत्झे उरलेल्या मॅचेससाठी अवेलेबल असणार आहेत. गुजरातकडे प्लेऑफमध्ये जाण्याचा चान्स पक्का आहे, पण जर टीम प्लेऑफसाठी क्वालिफाय झाली आणि तीन जूनला होणाऱ्या फायनलपर्यंतही पोहोचली तर हे प्लेयर्स टीमसोबत असणार की नाही हे अजून कन्फर्म झालेलं नाही. दक्षिण आफ्रिकेचा रबाडा सध्या भारतातच आहे. I P L स्थगित झाल्यानंतर तो मायदेशी परतला नव्हता, तर कोइत्झे I P L आधी भारतात परतण्याची शक्यता आहे. इंग्लंडचा जोस बटलर सुद्धा गुजरातचा महत्वाचा प्लेअर आहे.
तो सुद्धा लवकरच भारतात परत येईल, पण तो वेस्ट इंडिज विरुद्धच्या सिरीजसाठी प्लेऑफला कल्टी देणार का यावर खरा खेळ आहे. के के आरच्या टीममध्ये Andre Russell, Sunil Narine, Quinton de Kock असे महत्वाचे परदेशी प्लेयर्स आहेत. हे सगळेजण I P एलसाठी भारतात येणार आहेत. आर सी बी बद्दल बोलायचं झालं तर Liam Livingstone, Phil Salt, Lungi Ngidi आणि नुवान थुशारा सारखे विदेशी प्लेयर्स भारतात परत येतील. तर दिल्ली कॅपिटल्सचेही Faf du Plessis, Tristan Stubbs सारखे प्लेयर्स भारतात येणार आहेत. दिल्ली आणि आर सी बी या दोन्ही टीम्सकडे प्लेऑफमध्ये पोहोचण्याचा चांगला चान्स आहे, त्यामुळे हे प्लेयर्स त्यांच्यासाठी महत्वाचे आहेत. चेन्नई सुपर किंग्सचे इतर परदेशी प्लेयर्स I P एलसाठी येणार आहेत, पण रचिन रवींद्रबद्दल कन्फर्मेशन आलेलं नाही. हैदराबाद प्रमाणे चेन्नईची टीम सुद्धा या सीझनच्या प्लेऑफ रेसमधून बाहेर आहे, त्यामुळे त्यांना एवढा लोड नाही. बहुतांश विदेशी प्लेयर्स पुन्हा येतील अशी चर्चा आहे, कारण ऑस्ट्रेलियन प्लेयर्स वगळता बहुतेक जण दुबई, सिंगापूर किंवा मालदीवमध्ये निवांत आहेत. त्यामुळं I P L पुन्हा सुरू होण्याआधी ते भारतात येतील हीच शक्यता जास्त आहे. आता सगळं निवांत आहे तर स्वप्न कोणाचं भंग होतंय? तर मुंबईचा ट्रेंट बोल्ट परत येणार असला तरी will Jacks आणि रायन रिकल्टन बद्दल अजून तरी अपडेट आलेली नाही. जर या दोघांपैकी कोणी नसलं तर मुंबईला ओपनिंग पेअर पासून टीमचं सगळं स्ट्रक्चरच बदलावं लागेल. मुंबईनं खतरनाक कमबॅक करत प्लेऑफमध्ये जायचा चान्स मिळवलाय, त्यामुळं त्यांच्यासाठी टीमचा बॅलन्स बिघडवून चालणार नाही. जर गणित तिकडं तिकडं झालं तर विषय येतोय ट्रॉफीवर. हेच गणित पंजाब किंग्सचं. एखादी मॅच जिंकून प्लेऑफमध्ये जाऊ शकणारी ही टीम आधीच मॅक्सवेल इंजुरीमुळे बाहेर आहे. त्यात आता जोस इंग्लिस आणि मार्कस स्टॉयनिस I P एलसाठी येणार की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाही. इंग्लिशची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलसाठी ऑस्ट्रेलियन टीममध्ये निवड झाली आहे, त्यामुळे तो I P एलमध्ये खेळण्यावर सस्पेन्स आहे. पंजाबच्या हिटिंग लाईनमधली निम्मी ताकद इथंच मायनस होऊ शकते. पण मेन टेन्शन आहे दोन टीम्सला. याचं कारण म्हणजे त्यांचे न येणारे प्लेयर्स. पहिलं आणि सगळ्यात मोठं नाव म्हणजे ऑस्ट्रेलियाचा फास्ट बॉलर जोश हेझलवूड. हेझलवूडला खांद्याची इंजुरी झाली. तो इंजुरीतून सावरला असला तरी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलपूर्वी पुन्हा दुखापत होऊ नये म्हणून तो I P एलमध्ये खेळण्याची शक्यता नाहीच जमाय. आर सी बी प्लेऑफ पासून एक विजय दूर असली तरी ट्रॉफीचं स्वप्न पूर्ण करायला हेझलवूड पाहिजे. हेझलवूडनं I P एलच्या या सीझनमध्ये दहा मॅचेसमध्ये अठरा विकेट्स घेतल्यात. तो आर सी बीसाठी सगळ्यात जास्त विकेट्स घेणारा बॉलर आहे. हेझलवूडचा पेस, एक्स्ट्रा बाउन्स आणि डेथ ओव्हर्समध्ये असलेली प्रचंड ॲक्युरसी यामुळं आर सी बीला या सीझनमध्ये बराच फायदा झालाय. आर सी बीकडे त्याच्या इतकी भीती असलेला दुसरा कुठलाच बॉलर नाही. मागच्या काही वर्षांच्या तुलनेत यावेळी आर सी बीची बॉलिंग लाईनअप प्रचंड स्टेबल आहे. त्यातून हेझलवूडला प्लेऑफच्या वेळी मायनस केलं तर गणित हुकू शकतं, ट्रॉफीचं स्वप्न थोडंसं धोक्यात येऊ शकतं. परत येण्याची शक्यता नाही जमा आहे असा दुसरा प्लेअर म्हणजे ऑस्ट्रेलियाचा दुसरा fast bowler Mitchell Starc. Starc या I P एलमध्ये दिल्ली कॅपिटल्सकडून खेळतोय. त्यानं आतापर्यंत बारा मॅचेसमध्ये चौदा विकेट्स घेतल्यात. तो सुद्धा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल खेळणार आहे. पण स्टार्कचं I P एलसाठी न परत येण्याचं कारण थोडं वेगळं सांगितलं जातंय.
आठ मेला धरमशाला इथं दिल्ली आणि पंजाबमधली जी मॅच अर्ध्यातून थांबवण्यात आली त्या मॅचमध्ये स्टार्कही खेळत होता. भारत पाकिस्तानमधल्या युद्धजन्य परिस्थितीमुळे ही मॅच रद्द करण्यात आली. मॅच रद्द झाल्यानंतर सगळ्या प्लेयर्सनं धरमशाला ते दिल्ली असा दहा तासांचा प्रवास ट्रेन आणि बसनं केला. त्यानंतर I P L स्थगित करण्यात आली. या सगळ्या घटनांमुळे मिशेल स्टार्क अस्वस्थ असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे तो उर्वरित I P एलमध्ये खेळणं नक्की नसल्याच्या बातम्या आहेत. दिल्लीची टीम सध्या पॉईंट्स टेबलमध्ये पाचव्या नंबरला आहे. टीमकडे प्लेऑफमध्ये पोहोचण्याचा चान्स आहे. त्यासाठी मिशेल स्टार्क सारखा मॅच विनर प्लेअर महत्वाचा असणार आहे. तो परत आला नाही तर प्लेऑफच्या पहिल्याच ओव्हरला गणित बिघडू शकतं. रेफरन्स कळला नसेल तर दोन हजार चोवीसच्या I P एलची फायनल आठवा. बाकी स्टार्कच्या जागी मुस्तफिजूर रहमानला दिल्लीनं साईन केल्याच्या बातम्या आहेत, पण फीज आणि स्टार्कमध्ये फरक आहेच. आता बीसीसीआयनं तात्पुरती रिप्लेसमेंट म्हणून दुसरे प्लेयर्स घ्यायला परवानगी दिली असली तरी स्टार्क आणि हेझलवूड सारखे मॅच विनर्स नसतील तर परिस्थिती कठीण आहे. त्यात मॅचेसची ठिकाणं सुद्धा बदलल्यानं काही टीम्सला होम ॲडव्हान्टेज मिळालंय, तर होम कंडिशन्समध्ये या सीझनला रेकॉर्ड खराब असणाऱ्या टीम्सचं टेन्शन वाढलंय. आता बातम्या वेगवेगळ्या येत असल्या तरी स्टार्क आणि हेझलवूड खरंच कल्टी देणार का की ऐनवेळी बीसीसीआय जादूची कांडी फिरवणार, हा प्रश्न आहेच. याच्या उत्तराची वाट आरसीबी आणि डीसीच्या टीम्स आतुरतेनं पाहतायत, कारण बाकीच्यांसाठी हा फक्त एक रेग्युलर सीझन आहे आणि त्यांच्यासाठी I P L trophy जिंकायचा गोल्डन चान्स. तुम्हाला काय वाटतं, आरसीबी किंवा दिल्लीचं स्वप्न तुटणार की पूर्ण होणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि I P L बद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज ऐकण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.